बीडमध्ये आंदोलनादरम्यान घडला गोळीबार. होय, बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आंदोलनादरम्यान घडला आहे गोळीबार. हा गोळीबार आंदोलनकर्त्यांनीच केल्याचे संपूर्ण जिल्ह्याने आणि प्रशासनाने देखील बघितले आहे. मात्र हा गोळीबार खऱ्याखुऱ्या बंदुकीतून न करता तो करण्यात आला आहे खेळण्यातील टिकल्या खेळण्याच्या पिस्तुलातून. आणि या टिकल्या उडवण्याच्या पिस्तुलातून गोळीबार करण्याचे कारण आहे ते बीड जिल्ह्यातील गुन्हेगारांचे शस्त्र परवाने तातडीने रद्द करा आणि अशा गुन्हेगारांना शस्त्र परवाने देणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करा या मागणीसाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच खेळणीतील पिस्तुलाने टिकल्या उडवत हे अनोखे गोळीबार आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न या आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी वाळू माफिया, अपहरण, खून, खंडणी, मटका बहादर, गोळीबार यासारख्या गंभीर गुन्ह्यात शासन दरबारी नोंद असलेल्या शस्त्र परवाना धारकांचे परवाने रद्द करण्यात यावे आणि या प्रकरणी गांभीर्य नसलेल्या जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ते महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच खेळणीतील पिस्तुलाने टिकल्या उडवत लक्षवेधी गोळीबार आंदोलन करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत गृहमंत्री यांना देखील निवेदन देण्यात आले. काय होती या गोळीबार करणाऱ्या आंदोलनकर्त्याची मागणी हे सुद्धा ऐकूया.
जिल्ह्यामधील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. जर आपण पाहिलं गेल्या अकरा महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चाळीस खून, एकशे अडुसष्ट अत्याचाराच्या घटना, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दंगली घडवणं, गर्दी मारामारी असे सव्वा चारशेच्या आसपास गुन्हे दाखल आहेत पोलीस दरबारी. आणि बीड जिल्ह्यामध्ये बाराशे एक्क्याऐंशी शस्त्र परवानाधारक आहेत. यात गंभीर बाब म्हणजे अडीचशे म्हणजे तत्कालीन तीन महिन्यापूर्वी तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं होतं की दोनशे पंचेचाळीस जणांवर गंभीर गुन्हे आहेत, यांची पर-, परवाना रद्द करण्यात यावा अशी शिफारस केली होती. मात्र ते परवाने रद्द करण्यात आले नाहीत. आणि आज आपण पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण आहे. मग ही दहशत म्हणून खरं तसं जर पाहिलं तर शस्त्र परवाने हे स्वतःच्या संरक्षणासाठी घेतले जातात. मात्र बीड जिल्ह्यामध्ये अधिकारी आणि पुढारी लोक संगनमतानं त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांना संरक्षणासाठी नव्हे तर दहशत माजवण्यासाठी, लोकांवर दरब बसवण्यासाठी शस्त्र परवाने दिले जातात. ज्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत ते शस्त्र परवाने तात्काळ रद्द करण्यात यावे अशी आमची मागणी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक जे खेळणीचे जे पिस्तूल जे आहेत त्यातनं टिकल्यांचा आवाज काढून निषेध नोंदवला आहे प्रशासनाचा.
या अनोख्या गोळीबार आंदोलनाची दखल सरकार व पोलीस यंत्रणा किती गंभीरपणे घेते हे मात्र लवकरच कळेल. मात्र या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष वेधले होते.